नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले. उन्हाळा चालू झालेला आणि उन्हाळ्यासाठी तुम्हाला प्युअर कॉटनचे kurti, कुर्ता पॅन्ट सेट किंवा readymadedress हवे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आज मी तुमच्यासोबत ह्या सर्व व्हरायटी शेअर करणार आहे. खूप छान असं कलेक्शन असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
दादर वेस्टला आल्यानंतर प्लाझा सिनेमाच्या इथे यायचं आहे. प्लाझा सिनेमाकडून थोडंसं पुढे आल्यानंतर सरस्वती शुद्ध शाकाहारी हे हॉटेल आहे. त्याच्या अपोजिट साईडला स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचं A T M आहे. त्याच्या समोरच हे Cool Cottons नावाचं शॉप आहे.
कॉटन kurti आहे, Pure cotton.
प्युअर कॉटन आहे ना? Pure cotton मध्ये ही kurti बघू शकता.
ह्याच्यामध्ये M to double X L size मिळतील, कलर डिझाईन मिळून जातील.
अच्छा, प्युअर कॉटन कपडा येणार आहे. Medium to double X L size आहे आणि price
Price five fifty.
Five fifty, five फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे kurti.
ही पण कॉटनच आहे, पण याची रेंज सेवन फिफ्टी आहे.
अच्छा, प्युअर कॉटन कपडा येईल, एम्ब्रॉयडरी वर्क येईल त्याच्यावर, बघू शकता. छान असं आहे, सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये.
ह्याच्यात पण एम टू डबल एक्सेल तीन कलर येतील, लाईट लाईट शेड आहेत सगळे.
अच्छा, खूप सुंदर आहे kurti. ब्लॅक अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन असेल.
सिक्स फिफ्टीला आहे. वी नेक अस्तर आहे ह्याला.
साडेसहाशेच्या रेंजमध्ये आहे, बघू शकता. असं वी नेक येईल, नेकला असं वर्क येईल. मस्त छान Print आहे, मध्ये अस्तर सुद्धा येईल.
M to double X L size.
Medium to double X L size आहे अवेलेबल.
दोन तीन कलर येतात, ब्लू, रेड
अच्छा, दोन तीन कलर आहे त्याच्यामध्ये.
कलर येतात.
ओके,
सिल्क मध्ये
सिल्क मध्ये.
ही पण सेवन फिफ्टीला येणार.
अच्छा, पार्टी वेअर कलेक्शन मध्ये ही छान आहे kurti.
पार्टी वेअर मध्ये ह्याच्यात पण डिझाईन्स, पॅचवर्कचे डिझाईन्स वेगळे वेगळे येतील, कलर येतील तीन चार.
अच्छा, खूप छान आहे, बघू शकता. नेकला असं वर्क येईल, मध्ये असं अस्तर येईल आणि वेगवेगळे पॅटर्न्स येतील नेक पॅटर्न मध्ये ना.
हा,
वा, ही सुद्धा रेड कलर मध्ये खूप छान आहे. वी नेक येईल.
ह्याच्यात पण तीन चार कलर आहेत. रेड आहे, ब्लू आहे, वाईन कलर आहे. ह्यात पण एम टू डबल एक्सेल.
अच्छा, हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे, नेक पण आहे.
आपण सेवन फिफ्टीलाच आहे.
साडेसातशेच्या रेंज मध्ये ही सुंदर अशी kurti मिळेल. Medium to double एक्सेल याच्यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत आणि तीन ते चार कलर्स याच्यामध्ये मिळतील.
पूर्ण party wear आहे. साईज तीन ते चार कलर आहे.
ओके, बघू शकता, खूप सुंदर अशी प्रिंट आहे. प्युअर कॉटन कपड्यामध्ये ही kurti येणार आहे.
हा साडेपाचशेला आहे.
मस्तच आहे. साडेपाच बघू शकता, चायनीज कॉलर येणार आहे.
चायनीज कॉलर आहे.
आणि मस्तच आहे. ही सुद्धा छान आहे. फ्रंटला असं वर्क येईल कुर्तीला.
त्याच्यात पण तीन चार कलर येतील. M to double X L size आहे. हा सेवन फिफ्टीला, साडेसातशे.
साडेसातशे मध्ये. ही सुद्धा साडेसातशे मध्ये आहे. असे वेगवेगळ्या.
हा कॉटन मिक्स कपडा आहे, म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात पण यूज करू शकता.
अच्छा, कॉटन मिक्स कपडा आहे.
कॉटन मिक्स कपडा आहे, अस्तर आहे याला आतून.
मस्तच आहे. हाताला पण सुद्धा अशी लावलेली हाताला दोन्ही साईडला. फंक्शनला वगैरे तुम्ही वेअर करू शकता.
प्युअर कॉटन मध्ये तेराशे पन्नास ला.
प्युअर कॉटन मध्ये तेराशे पन्नास.
याच्यात M to double X L size आहे.
अच्छा, तेराशे पन्नासच्या रेंजमध्ये प्युअर कॉटन मध्ये आहे.
याच्यात डिझाईन वेगळ्या वेगळ्या येतील, कलर एकच येईल.
कलर एकच येईल.
वेगळ्या वेगळ्या डिझाईन आणि प्रिंट मिळून जाणार. असा प्रिंटेड याचा पायजमा येईल
प्रिंटेड पायजमा मिळेल, बघू शकता. छान आहे. स्ट्रेट पॅन्ट येईल
आणि हा दुपट्टा आहे.
आणि हा दुपट्टा येईल.
दुपट्टा सव्वा दोन मीटर येतो पूर्ण.
सव्वा दोन मीटरचा दुपट्टा येईल.
हो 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 तीन कलर आहेत. हा थोडा कॉस्टली आहे, सतराशे पन्नास आहे हा.
सतराशे पन्नास.
हो,
सतराशे पन्नासच्या रेंजमध्ये पण कपडा क्वालिटी चांगली आहे, एकदम मस्तच आहे. असं नेकला असं वर्क येईल, हँडला पण.
पूर्ण party wear, simple party wear dress आहे हा. त्याच्यात बघा अशी प्लेन पॅन्ट येईल
अच्छा, प्लेन मध्ये अशी पॅन्ट येईल.
आणि असा वर्क वाला दुपट्टा आहे.
अच्छा, वर्क वाला दुपट्टा येईल.
हे बघा, बॉर्डर पट्टी येणार आहे आणि मध्ये असे बुट्टे आहेत त्याला.
दुपट्ट्याला बघू शकतो असं वर्क आहे.
याच्यात अजून दोन कलर आहेत, दोन्ही पण इंग्लिश कलर आहेत. एक ऑनियन कलर आणि एक असा ग्रीन ग्रीनिश कलर आहे.
आणि साईज काय ह्याच्यामध्ये आहे?
याच्यामध्ये M to double X L size येणार.
M to double X L size आहे.
हो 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 एम टू मगाशी दाखवला ना त्यातला.
हम्म हा सुद्धा कॉटन मध्ये आहे, बघू शकता.
साईज पण स्टँडर्ड साईज आहे.
गरमीच्या. अच्छा.
ही एल साईज आहे बघा, ही एल साईजची पॅन्ट येणार तुम्हाला. हे बघ
हम्म छान आहे, मस्तच आहे.
प्रिंट वाला
छान आहे. प्युअर कॉटन कपड्यामध्ये असं थ्री पीस सेट्स मध्ये पण छान व्हेरायटी आहे.
प्युअर कॉटन मध्ये. हा बघ,
वाव, हा सुद्धा खूप सुंदर आहे ड्रेस, बघू शकता.
याच्यात पण दोन तीन कलर आहेत. एक पिंक शेड आहे, एक हा ग्रीन आहे.
मस्तच आहे, पूर्ण असा भरलेला येईल.
हा सोळाशे पन्नास येणार तुम्हाला. याच्यात हा याच्यात पण M to double X L size आहे.
सोळाशे पन्नास. Medium to double X L size आहे.
Medium to double X L. Price सगळ्याची एकच आहे.
अच्छा, हँडला सुद्धा अशी एम्ब्रॉयडरी येईल, बघू शकता.
याला असा दुपट्टा येणार, त्याला असं बॉर्डर वरती वर्क केलाय. मीडियम मध्ये पूर्ण प्लेन आहे आणि असा बॉर्डर वर्क आहे त्याला.
ओके, बॉर्डरला असं वर्क येणार आहे, बघू शकता. छान आहे सर्व बाजूने दुपट्ट्याला.
मीडियम साईज दाखवली तुम्हाला. ह्याची पॅन्ट आहे मीडियम साईज.
अच्छा, मीडियम साईज मध्ये ही पॅन्ट येईल आणि पॅन्टची क्वालिटी सुद्धा छान आहे. पॅन्टला अस्तर, पॅन्टला अस्तर येईल मधून.
पॅन्टला पण अस्तर आहे.
मस्त.
डेली यूजला यूज करायला चांगलं आहे. बाराशे पन्नास.
डेली यूज साठी किंवा ऑफिस वेअर साठी
याच्यात एक ब्लॅक कलर आहे, एक रेड कलर.
खूप छान आहे, बघू शकता. मस्त प्रिंट आहे. वी नेक येईल, नेकला असं वर्क येईल.
मस्तच प्रिंट आहे.
बघा, हे पण सव्वा दोन मीटर दुपट्टा आहे पूर्ण.
अच्छा, सव्वा दोन मीटर मध्ये दुपट्टा येईल
पूर्ण मोठा दुपट्टा आहे. पॅन्ट येणार.
आणि ही स्ट्रेट पॅन्ट येईल.
बाराशे पन्नास आहे.
बाराशे पन्नासच्या रेंज मध्ये आहे हा.
पीस आहे.
अच्छा,
थाउजंड फिफ्टीला आहे.
टू पीस सुद्धा आहे इथे, बघू शकता. थाउजंड फिफ्टीच्या रेंज मध्ये खूप छान क्वालिटी येणार आहे.
आपण ऑल सीझन घालू शकते. डेली यूजला खूप छान आहे हा.
डेली यूज किंवा ऑफिस वेअर साठी पण यूज करू शकतो.
हा ऑफिस वेअर साठी खूप छान आहे. हे बघ, ही पॅन्ट येणार याला.
आणि ही पॅन्ट येणार आहे.
आपण M to double X L, price एकच, थाउजंड फिफ्टी.
अच्छा, आणि प्राइस सांगितलेली फिक्स आहे की कमी होईल?
नाही, प्राइस फिक्स आहे, प्राइस फिक्स आहे.
प्राइस फिक्स आहे ना?
मध्ये लागतो ना,
हा, छान आहे. प्युअर कॉटन कपडा येणार आहे.
सिम्पल आहे एकदम.
ज्युपिटर ज्युपिटर लेस येईल.
थ्री फोर थ्री फोर्थ आहे.
मस्तच आहे.
याच्यात पण तीन कलर येतात. पीच कलर आहे, ग्रीन कलर आहे, एक येलो कलर आहे. तो तीन कलर याच्यात पण size M to double X L. आपण थाउजंड फिफ्टीला आहे. थ्री पीस आहे हा.
थाउजंड फिफ्टीच्या रेंज मध्ये.
हा हा थ्री पीस आहे. हे बघा, हा दुपट्टा येणार याला असा आणि पॅन्ट प्रिंटेडच येणार याला पूर्ण.
अच्छा अच्छा, प्रिंटेड अशी पॅन्ट येईल आणि हा दुपट्टा येईल. छान आहे हा सुद्धा ड्रेस.
फिफ्टीची रेंज आहे.
फाय फिफ्टीच्या रेंज मध्ये,
याच्यामध्ये एम टू फाय एक्सेल पर्यंत साईज आहे माझ्याकडे.
एम टू फाय एक्सेल पर्यंत.
हा, रेंज एकच सगळे.
ओके,
कॉटन ऑल सीझन चालतं. उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही युज करू शकता.
मस्त.
हा फ्री साईज आहे.
फ्री साईज मध्ये शॉर्ट.
हा, याच्यात पण जवळजवळ सात आठ कलर येतात.
अच्छा,
याला मागे बेल्ट येणार असा.
मागे बेल्ट येईल ऍडजस्टमेंट साठी.
हो, पुढे असं.
छान आहे हे सुद्धा. हे पण तुम्ही ऑफिस वेअर साठी किंवा बाहेर जायचं असेल तर तुम्ही यूज करू शकता.
हो, यूज करू शकता. ह्याच्यात दोन डिझाईन, दोन colour.
साडेचारशेच्या रेंज मध्ये आहे शॉर्ट टॉप. अच्छा, शॉर्ट टॉप आहे ते.
Size M to double X L.
Medium to double X L size असणार आहे आणि छान आहे.
हा फोर फिफ्टीला येणार.
मस्तच डिझाईन येईल, बघू शकता. खूप सुंदर आहे.
पोंचो बोलतात.
अच्छा,
ऍपल कट येतो पूर्ण साईडने.
मस्तच आहे. काहीतरी वेगळं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच हा घेऊ शकतात. आणि काय रेंज सांगितली याची?
हा फाय फिफ्टी आहे. साईज एकच येते याच्यामध्ये, फ्री साईज आहे.
साडेपाचशेच्या रेंजमध्ये.
याच्यात पण जवळजवळ नऊ दहा कलर येतात.
अच्छा,
सगळे डार्क शेड येतात.
नऊ ते दहा कलर येतील.
आणि मोस्टली याच्यामध्ये ब्लॅक वरती कलर जास्त येतात सिंगल कलर पेक्षा. सिंगल कलर लिमिटेड येतात. वाईन कलर आहे, ब्लू कलर आहे, हे कलर जास्त येतात. बाकी सगळे ब्लॅक शेड वरतीच आहे.
हा देखील बघू शकतात.
याच्यात पण तीन चार कलर आहेत. M to double X L size मिळेल.
मस्तच आहे. व्हाईट आणि पर्पलचं कॉम्बिनेशन असणार आहे.
हा बाराशे पन्नास ला आहे.
बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये थ्री पीस सूट मिळेल तुम्हाला इथे.
बघ, ह्याला असा कलरचा पॅन्ट येणार आणि प्रिंटेड दुपट्टा येईल
अच्छा, असा प्रिंटेड दुपट्टा येईल.
बॉर्डर वाला.
छान,
हा हा पण एम टू डबल एक्सेल आहे. कलर एकच आहे याच्यात.
खूप छान प्रिंट आहे, बघू शकतात. मस्त असं राऊंड नेक मध्ये येईल.
हो.
राऊंड नेक मध्ये येईल, बघू शकतात. नेकला असं हँडवर्क येईल. मस्तच प्रिंट आहे, छान आहे प्रिंट.
येणार याची.
ही त्याची पॅन्ट येईल
आणि हा दुपट्टा येईल कॉटन.
आणि हा दुपट्टा कॉटनचा. हा देखील एक कॉटन मध्ये छान आहे.
हा पण बाराशे पन्नास. हा पण double M to double X L.
अच्छा, medium to double X L size मध्ये आहे आणि खूप सुंदर प्रिंट आहे, बघू शकतात.
त्याच्यात पण तीन कलर येतील. मस्टर्ड येलो आहे, पिंक कलर आहे आणि हा ग्रीन कलर आहे.
अच्छा, तीन कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
तीन कलर आहेत. असा दुपट्टा आणि अशी पॅन्ट येणार आहे.
हा दुपट्टा येईल आणि ही त्याची पॅन्ट येईल. हे असे छान आहेत ड्रेसेस मध्ये व्हेरायटी, मस्त मस्त अशी व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल ड्रेसेस मध्ये.
ह्याच्यामध्ये
हम्म.
हे खूप छान छान आहे. त्याच्यामध्ये पाच सात वेगवेगळ्या प्रिंट आहेत, साईज येतात, खूप छान आहे.
अच्छा, ओके
वर्टिगन कॉटनमध्ये हे टू पीसमध्ये आहे.
ओके.
हे असं कॉटन, प्युअर कॉटनमध्ये थ्री पीस आहे.
अच्छा,
असं वर्टिगनमध्ये थ्री पीस आहे. असं मिक्स व्हरायटीज आहे मिळतील आपल्याला.
ओके ओके. कॉटन मध्ये थ्री पीस सूट मध्ये खूप छान व्हेरायटी आहे, बघू शकतात. हा एक थ्री पीस सूट मध्ये आहे. हा एक थ्री पीस सूट मध्ये तुम्हाला मिळेल ब्लॅक मध्ये.
हा वर्टिगन आहे, हा पण थ्री पीसमध्ये आहे बघा.
अच्छा
हा कुर्ता आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला अशी पॅन्ट येईल. अशी पॅन्ट, छान दुपट्टा येणार फुल साईज.
अच्छा, थ्री पीस सेट मध्ये आहे. ओके, मस्तच आहे,
मोठा साईजचा दुपट्टा आहे.
खूप छान आहे. थ्री पीस सूट मध्ये भरपूर सारी व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल, बघू शकता. कसे सुंदर सुंदर प्रिंट्स वाले ड्रेस तुम्हाला इथे मिळतील. ही देखील प्रिंट छान आहे, मस्तच आहे, प्युअर कॉटन व्हेरायटी आहे.
हे प्युअर कॉटन मध्ये आहे. तर तुम्हाला असं कॉटन मध्ये काही वेगळ्या वेगळ्या प्रिंट आहेत, छान छान प्रिंट आहेत. हे पण थ्री पीस येणार, त्याच्याबरोबर मॅचिंग पॅन्ट, मॅचिंग दुपट्टा आहे.
हम्म, हे देखील छान आहे, बघू शकता, मस्तच आहे.
तुम्हाला साईज अवेलेबल आहे. खूप चांगली क्वालिटी मिळेल तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये.
हम्म, छान आहे, प्युअर कॉटन आहे.
सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे तुम्हाला अवेलेबल होतील.
खूप सारी व्हेरायटी आहे यांच्याकडे, बघू शकता. टू पीस सेट मध्ये, थ्री पीस सेट मध्ये. तर तुम्हाला असे फंक्शन साठी किंवा डेली वेअर साठी, ऑफिस वेअर साठी असे छान छान कुर्ता पॅन्ट सेट किंवा रेडीमेड ड्रेस हवे असतील, उन्हाळ्यासाठी कॉर्ड सेट हवे असतील.
हा उन्हाळ्यासाठी आपल्याकडे कॉटनमध्ये बऱ्यापैकी चांगलं कलेक्शन आहे.
अच्छा, वन पीस मध्ये पण आहेत, बघू शकता.
उन्हाळा आहे, उन्हाळ्यात.
असे वन पीस मध्ये सुद्धा तुम्हाला व्हेरायटी मिळेल. उन्हाळ्यासाठी खरेदी करायची असेल किंवा फंक्शन साठी कुठल्या खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट करा. खूप सारे तुम्हाला कुर्तीज मध्ये, कुर्ती पॅन्ट सेट मध्ये आणि रेडीमेड ड्रेसेस मध्ये कलर्स ऑप्शन, सायझेस मिळून जातील.